संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं धाराशिव जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. मित्रांनो, जागोजागी पाटलांचे सत्कार या ठिकाणी होत आहेत. आज दिवसभर म्हणजे आज पाच ऑगस्ट संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे दिवसभर आणि रात्री मुक्कामी धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. संपूर्ण जिल्ह्यातील मराठा बांधवांनी त्या ठिकाणी धाराशिव या ठिकाणी मनोजदादांची भेट घेण्यासाठी यायचं आहे. येऊन आपले जे काही नियोजन आहे, आपलं हॉटेलचं नाव आहे, पत्ता आहे.
राजेसाहेब हॉटेल या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आज रात्रभर आम्ही या ठिकाणी आहोत. सकाळपासून आजच्या आत्तापासून गाठीभेटीला सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढे सुद्धा दादा आम्ही सोबतच असणार आहोत. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय हेही कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर चला मित्रांनो, धाराशिवकर, पाच ऑगस्ट हा संपूर्ण दिवस संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील धाराशिव जिल्हा, जरांगे पाटलांचा जीव धाराशिव, तर हा जीव आलाय धाराशिव मध्ये. धाराशिवकरांनो, संघर्ष योद्धा जरांगे पाटील तुमच्या भेटीला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तर होऊन जाऊ द्या धिंगाणा, भेटूया धाराशिवमध्ये. एक मराठा लाख मराठा, सात कोटी मराठा.